दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मौजे हिरवे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा गावच्या हद्दीत कुंभारकी नावाच्या शिवारात विक्रम उर्फ प्रणव विजय खताळ वय वर्ष बारा या शाळकरी अल्पवयीन मुलाचा कोणीतरी अज्ञात इसमाने गळा आवळून खून केला म्हणून संबंधित फिर्यादीवरून वाठार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तीन दोन हजार तेवीस I P C कलम तीनशे दोन, दोनशे एक, एकशे ब्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना ही अत्यंत संवेदनशील व गंभीर असल्याने साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र शेळके, स्थानिक गुन्हे शाखा साताऱ्याचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांचे विशेष पथक तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपीस पकडण्याचे आदेश दिले होते. याचबरोबर वाठार पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी भोसले यांचेही एक पथक तयार करून त्यांनाही सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते. हिवरे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या गावात गुन्हा घडल्यापासून स्थानिक गुन्हे शाखेचे व वाठार पोलीस ठाण्याचे पथक नेमण्यात आले होते व सदरचे पथक मयत मुलाच्या खुनासंदर्भात माहिती घेत होते. सर्व शक्यतांचा अभ्यास करून खून कोणी केला असेल याबाबत त्यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनांप्रमाणे कार्यवाही सुरू होती. मयत मुलाच्या वडिलांनी दिलेल्या माहितीवरून व तेथील जवळचे साक्षीदार यांच्याकडे विचारपूस व चौकशी करून सदरचा गुन्हा हा त्याच्या वडिलांनी केला असल्याबाबतचा संशय निर्माण झाला होता. त्याप्रमाणे मुलाच्या वडिलांनी दिलेली माहिती व इतर साक्षीदारांकडून मिळालेली माहिती यामध्ये तफावत दिसून येत होती. पोलिसांनी प्राप्त झालेल्या माहितीनुसार व मुलाच्या वडिलांनी दिलेल्या माहितीवरून सदरचा खून हा त्याच्या वडिलांनीच केला असल्याचा संशय अधिक बळकट झाला होता. त्यानुसार त्याच्या वडिलांना अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदरचा खून हा त्यानेच केला असल्याची कबुली दिली. सदरचा खून करण्याचे कारण विचारता आरोपीने त्याला कॅन्सर असल्याचा संशय होता व त्याच्या मृत्यू पश्चात मुलाचे कसे होईल, त्याचा सांभाळ कोण करील, त्यालाही कॅन्सर होईल, याचे हाल होतील या विवंचनेतून त्याचा रस्सीने गळा आवळून खून केला असल्याबाबतची कबुली दिली. सदर कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल तसेच कोरेगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रवींद्र भोरे, वाठार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी भोसले, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, विश्वास शिंगाडे, अमित पाटील, वाठार पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संदीप बनकर, पोलीस अंमलदार सुधीर बनकर, संतोष सपकाळ, मंगेश महाडिक, शरद बेबले, सचिन साळुंके, लैलेश फडतरे, लक्ष्मण जगदने, साबीर मुल्ला, प्रवीण फडतरे, राकेश खांडके, अमोल माने, अजित करपे, सनी आवटे, शिवाजी भिसे, स्वप्नील कुंभार, मनोज जाधव, अमित माने, अविनाश जाधव, गणेश कापरे, ओमकार यादव, स्वप्नील दौंड, केतन शिंदे, रोहित निकम, पृथ्वीराज जाधव, वैभव सावंत, अमृत करपे, विजय निकम, संभाजी साळुंके, सायबर विभागाचे अमित झेंडे, अजय जाधव, वाठार पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार नितीन भोसले, उदय जाधव, प्रशांत गोरे, गणेश इथापे, प्रतीक देशमुख यांनी सहभाग घेतला असून कारवाईमध्ये सहभागी अधिकारी व अंमलदारांचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी अभिनंदन केले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.